उपस्थित असलेले आमचे पत्रकार मित्र, आज <clears throat> आंबा बागायतदार आणि आम्ही सर्व त्यांचे प्रतिनिधी, कृषी अधिकारी आणि त्यांचे सहकारी, त्या सगळ्यांबरोबर आमची एक बैठक झाली. गेल्याच आठवड्यात आम्ही सगळेजण बसून आंब्यावर किंवा आंबा बागायतदारांवर जे काही मोठं संकट हा थ्रिप्सच्या नावाने आलेलं आहे आणि नेमका ह्याच्यातून मार्ग कसा काढावा यासाठी ही आमची दुसरी बैठक आज आम्ही आयोजित केलेली होती. पहिल्या बैठकीमध्ये आपल्या देवगडला लागणारा कीटक कोण? अरे कीटक कुठला तो पद कुठलं ते?
हा, कीटकशास्त्र मुंज.
कीटकशास्त्रज्ञ. कीटकशास्त्रज्ञ आम्हाला आम्ही नियुक्ती करून घेतला आणि आता सगळ्यांबरोबर चर्चा करून या थ्रिप्सला आम्ही कसं थांबवावं या बाबतीची आमची काही थोडक्यात चर्चा झाली. मोठ्या प्रमाणामध्ये आंबा बागायतदारांमध्ये रोष आहे, कृषी अधिकाऱ्यांवर रोष आहे की नेमकं हे जे काय औषधं मार्केटमध्ये विकली जात आहेत त्यासाठी आम्ही काय त्यांच्या डीलरना दोष देत नाहीये, पण मूळ ज्या कंपन्या आहेत, ज्या कंपन्या ह्या हे औषधं डीलरच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. एका बाजूला संशोधन करण्याचे अधिकारी सांगतायत की अजूनपर्यंत शंभर टक्के संशोधनच झालेलं नाही, त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मग दुसऱ्या बाजूला कुठल्या तोंडाने ह्या कंपन्या या डीलर्सच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांना फसवणुकीचं काम करतायत, हे जे काही महागड्या औषधं आमच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जात आहेत त्याचा कुठल्याही पद्धतीचा इफेक्ट नाही, काही त्याच्यातून थ्रिप्स मध्ये काही फरक पडत नाहीये, आमचा नुकसान वाढत चाललेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूने संबंधित अधिकारी हे त्या कंपन्यांवर कुठल्याही पद्धतीची कारवाई करताना दिसत नाही. म्हणून आज एका बाजूला हाही संशय व्यक्त केला गेला की नेमकं ह्या कंपनी आणि ह्या अधिकाऱ्यांमध्ये नेमका काही वेगळा काही चर्चा झाली आहे का, या सगळ्या बाबतीच्या बाबतीमध्ये आम्ही प्रश्न संबंधित अधिकाऱ्यांना विचारला. आता आमची पुढची बैठक सोळा तारखेला संध्याकाळी पाच वाजता आपल्या ह्याच कार्यालयामध्ये घेण्याचे आम्ही ठरलेलं आहे आणि त्या बैठकीमध्ये आम्ही डीलरांच्या सोबत संबंधित कंपन्यांना पण बोलवलेलं आहे, जेणेकरून आम्हाला मूळ विषयापर्यंत पोचायचं आहे की जेव्हा संशोधनच झालेलं नाही तर तुम्ही कुठली औषधं मार्केटमध्ये उतरवताय थ्रिप्सच्या नावाने, आणि ते आम्ही आता विकत घेतोय, आमची फसवणूक होते. आणि उद्या जेव्हा आम्ही भूमिका घेतली की आम्ही पैसेच भरणार नाही, पैसेच देणार नाही, मग ह्या कंपन्या उद्या जेव्हा आमच्या शेतकऱ्यांवर कोर्टामध्ये केसेस टाकतील, रिकव्हरीसाठी केसेस टाकतील, तेव्हा आम्हाला कोण संरक्षण देणार? या सगळ्या बाबतीमध्ये शासन म्हणून, कृषी अधिकारी म्हणून आम्हाला भूमिका स्पष्ट करायची आहे. आज आम्ही पण शासनामध्ये आहोत, माझी पण तेवढीच जबाबदारी आहे. मलाही माझ्या शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढायचं आहे. कायमस्वरूपी पण ह्याच्यावर उपाय काय निघू शकतो त्याही बाबतीची चर्चा माझी काही राज्य पातळीच्या तज्ज्ञांबरोबर सुरू आहे. एकदा तिथून काही ठोस कळलं तर त्याही बाबतीची माहिती देऊन आमच्या शेतकऱ्यांसाठी उत्तर आम्ही माहिती देणार आहे. पण तुम्ही द्राक्षांचं औषध अगर आंब्यावर मारायला सुरू केलं तर तुम्हाला त्याचा इफेक्ट कळणारच नाही, त्याचा फायदा होणारच नाही आणि तेच आजच्या तारखेला होत आहे. म्हणजे नुसतं सरळ सरळ आमच्या शेतकऱ्यांची फसवणूक या कंपन्या करतायत. मी देवगड तालुक्यातल्या डीलर्सना पण विनंती करीन, तुम्ही शेवटी आमच्याच तालुक्याचे आहात, आमचेच शेतकरी आहात, आमचेच बांधव आहात. अशा पद्धतीने तुमच्या माध्यमातून कोण फसवणूक करत असेल, ह्या कंपन्या फसवणूक करत असतील तर ते तुम्ही स्वतःहून थांबवलं पाहिजे, स्वतःहून त्यांना त्याच्यावर आक्षेप घेतला पाहिजे की बाबा जेव्हा औषधच मार्केटमध्ये जाहीर झालं नाही, तुम्ही कुठल्या तोंडाने आम्हाला विकायला लावताय? म्हणून येणाऱ्या सोळा तारखेला पाच वाजता ही बैठक आम्ही घेणार आहोत. मी कंपन्यांना तेव्हा म्हणजे त्यांना ठणकावून सांगणार आहे की तुम्ही जोपर्यंत या पद्धतीचं योग्य औषध संशोधन करून मार्केटमध्ये येत नाही तोपर्यंत आमचे शेतकरी या बाबतीचा पैसा तुम्हाला देणार नाही.
आणि हे मला त्यांच्या तोंडावर सांगायचं आहे, त्यांच्या समक्ष सांगायचं आहे, जेणेकरून उद्या आमच्या कोर्ट आमच्या शेतकऱ्यांना ते लोक कोर्टात पण ते लोकांनी खेचलं नाही पाहिजे, लीगल त्रास झाला नाही पाहिजे. म्हणून या सगळ्या बाबतीची कारवाई किंवा पुढचा टप्पा सोळा तारीख पाच वाजता आम्ही करणार आहोत, घेणार आहोत आणि त्यानुसार त्या बैठकीनंतर तुम्हाला माहिती मिळेल. त्यावर कारवाई झाली असती, त्याच पद्धतीची कारवाई आता यापुढे आम्ही करणार, जेणेकरून हा काय थ्रिप्स नावाचा शेवटचा रोग आंब्यावर येणार नाही. भविष्यामध्ये पण कुठलाही प ही अशी हिंमतच होता कामा नये आमच्या शेतकऱ्यांना आणि आंबा बागायतदारांना फसवण्याची. त्यांचे हात कापले पाहिजे. ते नाही बाबा देवगड आणि या सिंधुदुर्गामध्ये अशी मस्ती करायची नाही. म्हणून जे काय बैठका जिथे शंभर बैठका घ्यायला लागतील तर घेणार, पण एकदाच ही जे काय म्हणजे ही जी काय चुकीची पद्धत आहे ना ती आम्ही मोडून काढणार.
साहेब, आता मोठ्या प्रमाणात आंबा बागायतदारांचे नुकसान झालंय, म्हणजे एकीकडे मोठ्या प्रमाणात औषधांचा खर्च झाला आहे, परत पीक देखील हातात आलेलं नाही, तर यासाठी नुकसान भरपाईसाठी साहेब तुम्ही काय प्रयत्न कराल?
माझी ते सगळी एकदा माहिती माझी जमा केल्यानंतर मी स्वतः कृषी मंत्र्यांशी भेटणार आहे, स्वतः मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटणार आहे आणि त्यांना विनंती करा, आता ह्यांची चूक नाही, कारण ह्यांना फसवलं गेलेलं आहे, ह्यांना सांगितलं गेलं की बाबा हे औषध मार, आणि तेव्हा ह्या बिचाऱ्या सगळ्या लोकांनी मारलेलं आहे, ह्यांना हे नाईलाजानी मारलेलं आहे, कारण ह्यांना त्या संकटाच्या मध्ये उभे आहे म्हणून हातात काही दिलं तरी हे लोक मारून मोकळं आलं. ह्यांची आशा काय होती की ते औषध चाललं पाहिजे होतं, पण जी काळजी मधल्या लोकांनी घेतली पाहिजे होती, म्हणून ह्याची कुठलीही चूक नसताना जे काय ह्यांच्या डोक्यावर जे आर्थिक संकट आलेलं आहे ते कसं दूर करावं, आमचं सरकार सगळ्या आंबा बागायतदारांबरोबर या संकटाच्या काळात उभं आहे आणि त्यांना ह्या बाबतीमध्ये मदत कशी मिळावी यासाठी मी माझ्या सरकारबरोबर प्रयत्न करणार, पाठपुरावा करणार,
साहेब साहेब एकीकडे कृषी विभाग म्हणतोय की औषध याच्यात उपलब्ध नाहीत, <clears throat> पण त्यानंतर देखील बाजारात विविध कंपन्यांनी ते औषध थ्रिप्स म्हणून आणली आणि विक्री केली, आणि ती विक्री करत असताना सुद्धा उधारी न घेणाऱ्यांना एक विशिष्ट भाव आणि रोखीने घेणाऱ्यांना कमी भाव असं देखील चाललं, आणि त्यातही तो शेतकरी अडचणीत आला, आर्थिक संकटात आला. मग अशी जर कंपन्या समजा त्या निदर्शनास आल्या पुढच्या तुमच्या माहिती घेत असताना कृषी विभागामध्ये, त्यावर त्या कायदेशीर कारवाई करणार का?
पूर्ण ऍक्शन घेतली जाणार. अशा हे हेच तर आम्हाला मोडून काढायचं आहे. भविष्यामध्ये अशी कुठल्याही कंपनीने आमच्या संकटावर धंदा करू नये, हे ह्याचसाठी आम्हाला हे जे काय आम्ही बघा आठ दहा दिवसामध्ये दुसरी बैठक आहे आमची, परत आता तिसरी बैठक होणार आहे. भविष्यामध्ये अशी कुठली कंपनी देवगडमध्ये येण्याच्या अगोदर दोन वेळा तरी विचार करायला हवं की बाबा मी इथे जाणार गेले परत मी इथे असं काय चुकीचं केलं तर अगोदर जशी कारवाई झाली माझ्यावर अशी कारवाई होऊ नये, एक लक्षात घ्या. दुसरा, हेही तुम्ही तुमच्या माध्यमातून एक चांगली सूचना आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून अशी आली की अधिकाऱ्यांनी पण एक चांगली सूचना अशी दिली की कोणी विदाऊट बिल ते औषध घेऊ नये, बरोबर आहे ना?
येस.
त्याच्याने काय होतं, अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही पुढे काय त्यांना बोलूच शकत नाही, काय पुरावाच राहत नाही.
म्हणून याची काळजी आमच्या शेतकऱ्यांनी घ्यावी की बाबा तुम्ही कोणाकडे विकत घेत असताना त्यांच्या हातातून बिल घ्यावं, अधिकृत बिल घ्यावं, जेणेकरून उद्या त्यांना प्रश्न विचारायला आपल्याला सोपं पडतं.
म्हणजे असे बोगस विक्रेते जर मिळाले तर आपण कायदेशीर कारवाईची मागणी करणार
हा, कायदेशीर करा आणि कायदा जिथे संपतो तिथे मी उभाच आहे.
नाही. <laughs>